जिल्हा परिषदे समोरील झाडे वाहतुकीस ठरतायत अडथळा. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने नालेसफाई आणि धोकादायक झाडांच्या फांद्या काढण्याची मोहीम राबवली आहे. मात्र 24 तास रहदारीचा मार्ग असणाऱ्या जिल्हा परिषदसमोर मात्र महापालिका प्रशासनाचे लक्ष गेले की नाही असा प्रश्न पडत आहे. कारण जिल्हा परिषद समोरच्या बरोबर वाढलेली झाडे, त्यांच्या फांद्या रस्त्यावर आल्या असून या फांद्या नागरिकांसह वाहतुकीला अडथळा ठरत आहेत. यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महानगरपालिका आणि प्रशासनाने ताबडतोब याकडे लक्ष देऊन या झाडांच्या फांद्या तोडाव्यात अशी मागणी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने करत आहोत. लवकरात लवकर सदर झाडाच्या फांद्या तोडाव्यात. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.